श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. जुलैमध्ये सूर्य आणि बुध ग्रह अनेक महत्त्वाचे ग्रह संक्रमण झालेले आहेत. ग्रहांच्या संक्रमणासोबतच या महिन्यात अनेक विशेष व्रत आणि सण आहेत. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रात जातात. देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालेला आहे, ज्यामध्ये शुभ कार्य वर्ज्य आहेत. भगवान विष्णूंना समर्पित चातुर्मास काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे. त्यातील पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी 4 महिने खूप शुभ असणार आहेत, कारण या काळात तुम्हाला सर्व त्रासांपासून आराम मिळेल. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांना उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. आर्थिक सुबत्ता येईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे. आरामदायी जीवन मिळेल. तिसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी चातुर्मासाचा काळ हा शुभ असणार आहे. तुमचे प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. उत्पन्न वाढू शकते. धनसंचय करण्यात यश मिळेल. आरोग्य चांगले राहील. करिअरमध्येही ते अनुकूल राहील. त्यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना या काळात व्यावसायिक जीवनात प्रगती होऊ शकते. तुम्ही वैयक्तिकरित्या देखील सुधाराल. बँक बॅलन्स वाढेल. या काळात तुम्हाला करिअरशी संबंधित चांगल्या संधी मिळू शकतात. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.